नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून वाहून गेलेल्या जमिनीसह पिकांसहित शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रवळजी येथील शेतकरी बबन वाघ, गोकुळ जाधव यांनी निवेदनाद्वारे केली आहे. कळवण तालुक्यातील पुणत खोऱ्यासह संपूर्ण तालुक्यात सर्वत्र परिसरात संततधार व मुसळधार पावसामुळे उभ्या पिकांचं नुकसान झालंय. परिसरात पावसाळी कांदा, कांदा रोपे, सोयाबीन, मका, बाजरी, कडधान्य, कोबी, फ्लॉवर, टमॅटो, मका पिके वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांना आहे. गेल्या आठवड्यात तालुक्यात पावसाचे थैमान असताना शासनाचे अधिकारी जागे झाले नाहीत. शासकीय अधिकारी मात्र शेतावर येऊन फक्त पीक सदृश पाहणी करून गेले. मात्र वरिष्ठ पातळीवरून पंचनामे करण्याचे आदेश नसल्याचं येथील शेतकऱ्यांना सांगण्यात आले. यामुळे येथील शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण कसमादे पट्ट्यात संततधार पावसानं थैमान घातले असून शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे. तरी शासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 1 लाख रुपये व ज्यांची शेती अति पावसाने वाहून गेली असल्यास शेती सुधारणा म्हणून प्रति हेक्टरी 2 लाख रुपये शासनातर्फे देण्यात यावेत अशी मागणी बबन वाघ, गोकुळ जाधव, बबन जाधव, अनिल जाधव, बाळासाहेब निकम, दीपक निकम, आबा निकम, पुंडलिक जाधव आदींसह पुणत खोऱ्यातील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. Maharashtra kesari news प्रतिनिधी साहेबराव निकम, रवळजी.
सदर शेतकरी किसन काशीराम जाधव रवळजी आज त्यांच्या क्षेत्रात पूर्ण उजव्या काल्याचं पाणी, पूर्ण पाटाचं पाणी पूर्ण शेतात गेलेले, आतोनात नुकसान झालेले. आणि पाटाची पहिली परिस्थिती म्हणजे खूपच दिवसापूर्वी उजव्या कानाचं काळ खूपच रखडलेले आहे आणि आज शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान आहे. सदर शेतकरी किसन काशीराम जाधव याच्याकडे ॲक्च्युअली 2 एकर क्षेत्र आहे, पण सदर क्षेत्रात आज कुठल्याही उपजीविका भागण्यासाठी त्यांच्याकडे कुठलंच उत्पन्न येणार नाही. इतकं अतोनात नुकसान झाले त्या शेतकऱ्याचं. सदर शेतकऱ्याचा न्याय मिळावा ही शासनाकडे मागणी आहे आणि सदर या पाटाचं काम पूर्ण तत्वावर न्यावं ही कुठलेही शासन या पाटाकडे अतिशय दुर्लक्ष करत आहे. सदर पाऊस सुरू झाल्यानंतर जेसीबी येऊन फक्त डवळून मोकळं होऊन गेलेले. आज सदर अभियंता काल आलेले होते, त्यांनी सदर पाहणी केली की त्याच्यावर काहीतरी तोडगा निघावा, सदर शेतकऱ्याचा न्याय मिळावा, त्याला शासनाने नुकसान भरपाई द्यावी. अशा बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान आहे. इथून खाली पूर्ण क्षेत्र म्हणजे इथून वरती सुद्धा या क्षेत्रात पाण्याखाली गेलेले आहे. आज पूर्ण शेतात आम्ही शेतामध्येच उभे आहोत. मक्याची अवस्था काय आहे आणि सोयाबीनची काय अवस्था आहे, प्रत्येक क्षेत्र फोड तोड बांध नुकसान इतकी झालेली आहे की म्हणजे सांगायला सोय नाही, इतकं नुकसान झालेले आहे. सदर शेतकऱ्याला शासनाने न्याय द्यावा आणि या पाटाचं उजव्या कॅनलचं काम पूर्ण तत्वावर न्यावं, नाहीतर सदर शेतकरी आम्ही रवळजी इकडचे जे दाखल क्षेत्रातले आम्ही उपोषणाला बसू.